रान मोकळी फड पेटवून रोटर मारायला.
आणि ह्या स्टार्टिंगला चालू अजून आहे.
अजून कशात काय ना राव, डोक्याला ताप झाला आमच्या गावात.
आणि म्हणलं हे सपवायचं लवकर जरा फाटी करायचं.
बरं आजचा दिवस पण जातो वाटतं असं.
आता काय माल आपला तयार आहे, ट्रॅक्टर आला की भरणार आता थोडी.
तर तो माल तरी इकडे उचलला की मी आम्हाला फाटी तर करतो आज.
अहो लय माल आहे, एक मुळे नवर सर्व माल आहे. म्हणजे त्या बाजूला जरा कमी.
त्या बाजूला फाटी करणार.
त्या बाजूलाच एक माल एक वायर आहे धंदे. हा. बरोबर
काय झाला विषय?
तुम्ही सांगा.
विषय असा झालाय, खाली येते मोळे अजून या फाटीत जास्त आणि कारखान्यावर झालं जॅमिंग, त्यामुळं आज आणि फाटी होत नाहीत. तर आता काय बोलायचं मलाच काय कळेना. गेलं उद्या. मग आता राहिलेलं पाईप तरी आता घेऊन येतो डम्पिंगमधनं. इथं ठिबकच्या पाईप गोळा करून ठेवले त्या त्या घेऊन येतो आणि इकडं फाटी करायची आपल्याला. आणि इथं ऊस आहे बघा, हे मोळ्या सगळ्या हाताळून ठेवले तिथं, इथनं दिसणार नाही आता. आणि एक वैशिष्ट्य सांगतो तुम्हाला, ही आपलं पट्टी 2.5-3 एकराची आणि सगळ्या स्टार्टला आलेलं तोड ह्या रानात सगळ्यात आधी, आणि इथं तोड येऊन आठवड्यात तोड आलेलं दुसऱ्या रानात, ती ऊस सपली. ती जवळजवळ मला वाटते ती 3 आणि ती 3 6 ते 1 7 आणि ती 3 9 आणि ती 1 10, जवळजवळ 10 एकर ऊस सपला. अजून हे ऊस सपतोय. सपतोय म्हणजे राखाडलं काम, लय लय राखाडलं काम. तर आम्हालाच वैताग आला,
असं की मग खालते एक फरक आम्ही जातो तिकडे.
इतकं राखाडले काम. आणि सगळ्यात आधी इथंच तोड आली आणि आठवड्यानं दुसऱ्या रानात आली. ती 10 एकर ऊस गेला, रानं मोकळी झाली, फड पेटवला, रोटर मारायचा आता त्याचं अजून कशातच काय नाही.
काढायचा.
भैया चला पायपत्र घेऊन येऊया द्या. काय राव उद्या तरी करा आमच्यासाठी, जरा थोडाफार हातभार लावा. उद्या तरी मोकळं करा म्हटलं रान.
ट्रॅक्टर आला की आता भरल्याशिवाय पर्याय आहे का?
ट्रॅक्टर येईल की आता.
भरला पाऊस पडायच्या आधी मोकळं करा म्हणतात. ट्रॅक्टर आला की आता ट्रॅक्टर आला ना आता भरतोय.
आता पाऊस पडला की काय काय आता मग येऊ लावे की आपला, येऊ लावे की आपला.
जरा मोकळं राहत नाही तर लगेच भरला.
ते नव ती साईड भरा फक्त, मग आम्हाला फाटी कराय बरं.
मारत नाही, मारत
ते तुम्ही आता का नाही त्या साईडला त्या त्या मोळ्या टाकी नुसत्या यात यात सुटणार काय
Rayba.
तर काय
परत तिथं ट्रॅक्टर लावायचा भरायचा.
बसा खाली,
नाही चालायचं.
चला नवीन जागे नाही बसत,
बसणार आहे आता, प्रयत्नात आहे. वास घेते जागा. बस की ग, बस खाली. तुझी पाय दाबते, ही पाय, ही पाय, ही अंग दाबते, पाय दाबते, अशी अशी अशी. लय लय हाय हा नखऱ्यात. हो, जागा बदलल्या तब्येत काढायचं नाही ना.
कशाला काढतोय?
बस की बाळा, बस खाली, खाली बस बाळा, खाली बस.
नाही बसायचं तर का बसेल?
बस, त्याला वाटतंय.
तुम्हाला सांगतो.
आला मग अंगावर. आता तुझ्याकडे, तुझ्या अंगावर येत नाही.
बसायला असं वाटतंय, बघूया.
बसणार आहे, बसणार आहे.
बस पिल्या, बस खाली.
तुझ्याजवळ लय शांत बसते बाय.
हा?
लय शांत असते तुझ्याजवळ.
त्याला कळतं नाही कधी कोण आहे. <laughs> बस खाली पिलू. नाही बसणार तू. बस की खाली.
हे बघा, आला मस्ती करायला.
त्या चांगलं ठोकलंय ना. उड्या मारायला लागलाय.
मग माती गावली ग. Okay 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 okay.
हो, कुठं उठतात तो?
ए भैया, कुठं निघायचं नाही नव्ह का? भैया, कुठं कुठं निघायचं नाही नव्ह का? ए भैया, कुठं निघणार भैया?
हो,
भैया, कुठं निघणार आई कोयाल?
बघूनच न्या वाटतं.
आला मस्ती करायला. कुठं कुठं कुठं? ए बाबा, ब्या वाटायला कुठं निघाला तर यो येणार अंगाव सगळ्यांच्या. अरे तो शिंगाण लागला वरी करायला. काय माहित, वल्ली माती रे. भैया मग ते आता जवळ येऊन देणार नाही. हे धर, मी जातो जवळ. तू जवळ यासन धरल्या तर येतील का कुठं डोकाय? या ठीक आहे आता. भैयाला का बेकार झाला असतील का? मला बघायचे कुठं आले फुग्यात राहिले माझ्या.
हाक द्या की त्याला जोरात.
हा.
काय झाले बघ बरं, दोरी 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 वर घे, दोरी निघाले का नुसतं कुठं वर आलेलं बघ. हे बघ. होय, चौशाचा बाबा कसा करत येऊ. होय बाबा, बारका पोरागत उड्या मारतोय. मी केवढा दिसतोय बघ. खायला का आता बघ बरं, आता सोडू का?
नाही चालत.
तर भाज्या मार उड्या आता. काट्या पाहिजे त्याला उसाच्या आहे काय?
ग बसा की, काय होतंय?
हो, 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 कसं आहे?
अहो ग बसा, ओ ती कुठे रशी आली ना वर, पळायचा का पुरायची नाही.
हा चला
हो, रिस्क घेऊ नका, नाही ती छान सवय.
चला बाजी.
तर बघा ह्याचं काय चाललंय. तर बाजीची असली भीती वाटायला लागली आता. ए ए, बाजी बाजी, काशी रशी तुटल बिटल भीती वाटायला लागली. बाजी. आणि कोण आले कोण नाही, बारीक लक्ष आहे, बारीक. आता ही तिकडे ठिबकचे पाईप आणायला गेलेलीत, तर घेऊन यायला लागलेत. साहेब इतका हे झालाय, दमलाय उड्या मारून मारून बास. आणि हंबरडा फोडला एकदाच. त्याची मम्मी तिकडं बघत्या बिचारा. काय रे पिले, आज जायचंय मॅटवर? हे इकडं. आणि ह्यांच्या अशा पाईपा गोळा करायच्या चालल्यात सगळ्या रानातल्या. काय ह्यांचा नादच करायचा नाही, काय खुश झालेत पाक. बाळा रायबा, वाळकी कांडी घेतली. अजिबात वाळकी वैरण खात नाही बाजी सगळं. अरेच्या, जळकी कांडी, जळक्या कांड्या गोळ्या केल्या पाहिजेत मग. म्हणजे केलेल्या आहेत गोळ्या, म्हणजे करून कुठे तर ठेवले त्या, कारण आमच्या माळाच्या उसात भरपूर जळक्या कांड्या सापडल्या. आणि बसतोय काय पिल्लू? बसणार नाही. पिल्लूची मम्मी तिकडं बघत्या गव्हाणे उभा राहून. बघा इथे रायबाई, रायबाची मम्मी दाखवते आता खरं. म्हणजे बघताना कसा सीन वाटतोय बघा. तरी हिथनं बघत्या. आणि ही राधा राणी बसली मम्मी जवळ शांत बसली. तिकडे रायबाची मम्मी बघत्या पोराकडं. माझं पोरग, हिचं पोरग काय बसना. बस की रे बा, बस रायबा. बसत नाही पिल्लू माझ्या, बसणार नाही. आणि इकडं आली ती ठिबकच्या पायपा घेऊन. आता बघूया बाजीचा आणि काय चालू होते काय डान्स, बाजीचा डान्स करणार आहे चालू. ट्रॅक्टरचा आवाज ऐकला. तो अजून पण खुटा उपटायलाच बघतोय.
खाली टाकू नका.
बाजी उड्या मारते आणि तुमच्याकडे बघतोय. तुम्ही बघताय का तिकडे गेलाय का नाही खाली? आई पिल्लू काय बसत नाही.
भैया पाटणार खाली थापी लावली बाई.
हो. किती वेळ बघते तिकडं घे तिकडे.
हा पाहिलं का खाली ते मिशन काढायचं साहेब, काढायला लागणार आहे मिशन. त्यातला पत्रा काढायचा नव्हता ते आपलं फिल्टरचं.
कोणतं मिशन? हे निघतंय मोकळं नाही.
हा अख्खे मिशन, अख्खं मोठे मिशन ती.
हा हा हा.
खाट पलटी मार सांगतो पाईप.
आता मी तुला माग ते दीपक.
तर भैयांचा आणि चपलाचं काहीतरी वाकड आहे, चप्पलच घालत नाही ती.
अरे मी सकाळ म्हणतो सर सोडवा द्या इथनं.
तीच की आता ते पुढचं रे, ते बघ पुढचं वाढाय
जरा मागवर की जरा हे पाईप इथं बंद रस्ता पाहिजे.
नाही बघ. येऊ काय मी?
या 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 ना.
खाली खाली ते जा. जागा नाही धरायला. बरं राहून दे, राहून दे, बसते.
परत काढताना ही बंडल पडतील आणि परत काढताना बंडल पडतील. हा बालू काय चालू आलाय आता,
<laughs> कोण आलाय?
आलाय आता कोण?
कोण आलाय?
बाहुबली. हा दीपक तिथं.
बाहुबलीने कशी महादेवांची पिंड घेतलेली खांद्या, तुम्ही खांद्यावर घ्या बघू हो.
हा
बस बस नाही पाईप.
उचलून यांच्या खांद्यावर द्या.
हा जरा.
हो सर, तू इकडे दीपक. याला सगळा पसार करून ठेवला.
हा,
पाय पाय द्या ह्याच्या आपल्या शासनाच्या शासनाच्या इथं पुढे घातलं
इरिगेशनच्या ना.
गेल्या.
लगेच हे करायचं खरं.
हा बाहुबली लागल लागल सगळ्याच नाही.
हा हा हा
बस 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 बस.
ही काय आहे सांगा.
तर माझं इथं काम चालू आहे शिलाईचं, म्हणजे हे जे आपण खाद्य भरून ठेवलंय तर त्याची शिलाई घालायची चालल्या. तर 1 2 मगाचपासून 2 3 ठिकी झालेत आणि आता ही अजून बाकीचं आहे. 1 2 3 4 5 6 अजून 7 ठिक्यांना शिलाई घालायची. आणि पिल्लू बघा स्कूलमधून आल्यावर झाडलोट चालू आहे. आणि कशी लोटते श्रीषा, आणि श्रीषाला लई छान लोटायला येतं. श्रीषाला एकदा तिच्या स्कूलमध्ये लोटून दिलं नव्हतं है नाही का श्रीषा? तर श्रीषा रडली माझ्याजवळ, म्हणली मॅडम सगळ्यांनी लोटायला होते, म्हणजे लॉकडाऊनमध्ये मराठी शाळेत गेलेली तर तिथं लोटून दिलं नव्हतं, तर ती इतकी रडली की बास. हे असं लोटते बाळ, एवढी घाण मगाचपासून सगळी काढल्या. श्रीषा ती तुळस आहे की ग? होय की ग? हो कुठं आल्या तुळस उगवून आहे का?
रोज पाणी घालूया.
तिथं पाणी जाते आपल्या बोरचं.
म्हणून तर सांगितलं.
ए धुळीनं खोकलायला लागलाय काय?
अगं नाही तू.
घ्या लुटून छान. हं? चला पिल्लू काम करते. आणि हे शिवायचं आहे तर मी ते शिवून घेते. चला ही काल एक शिवलेलं, आता ही एक शिवलं आणि ही एक, ही एक, आता ही घेते, मग ही राहिलेली. चला.